बरं बरं. देवणी गाय आणि
हा.
काय सांगा देवणी गायची किंमत?
हे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगायचं.
हो.
बरं, आता किती महिन्याची गाभण आहे?
एकदम गरीब.
गरीब पूर्ण.
हो एकदम.
बरं, दुधाला काढू द्यायला पूर्ण गरीब.
ये हो.
किती महिने झाली हिला आता?
तिला आता एक अं, चार आठ दिवसात येते बघा.
चार आठ दिवस घेईन.
हो.
बरं, दुधाला किती?
एकदम शांत.
दुधाला किती आहे?
दुधाला ते अडीच लिटर आहे टायमाला.
अडीच लिटर आहे.
हा, दोन टायमाचं पाच लिटर देते.
बरं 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 बरं. वेताला किती म्हणजे तिसरे दुसऱ्या नाही का?
आता हे दु- दुसऱ्या नाही, दुसऱ्या दुसऱ्या नाही.
बरं बरं बरं, तिसऱ्या. दोन येतं झाले तुमच्यापाशी, आता तिसऱ्या आहे समजा गाभण आहे.
हा, तिसऱ्या नाही.
बरं
ते पंचेचाळीस.
बरं, सांगा पंचेचाळीस सांगा, द्यायची काय होईल फायनल?
देऊ कमी जास्त करून आले.
कमी जास्त होते ना?
हो.
नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याण्णव तेवीस चौतीस अठरा सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव तेवीस चौतीस अठरा सत्त्याण्णव. ह्या गायची काय सांगायची?
ते पंचावन्न सांगितले.
पंचावन्न. गाभण आहे का ही?
हा, ते बी गावानच आहे.
बरं, किती दिवस घेईन ती आता?
ते ना एक पंधरा दिवस गेलो बघा.
पंधरा दिवस घेईन.
हा.
दुधाला कशी ही?
त्याला हे ना तीन तीन दिलेले.
तीन तीन लिटर देईल दूध. बरं, हिचा किती वेळ येते आता?
आता हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. बरं, गरीब आहे.
ते बी लय गरीब. हो, एकदम गरीब.
बरं, मित्रांनो बघून घ्या, गरीब आहे पूर्ण.
हो, एकदम गरीब आहे.
बरं, आज दोनच आणल्या का?
हा, दोनच आहे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक.
चार पाच राहतात आपल्या पैकी गाई.
बरं बरं, दर बाजार राहते आता.
हा, दर बाजार.
ठीक आहे.